मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकांक्षो मंगलाय तनोहरी सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. श्री क्षेत्र कटरा माता वैष्णोदेवींच्या या प्रांगणामध्ये आपण सगळेजण या ठिकाणी कशा निमित्तानं एकत्रित आहोत हे सगळ्यांना या ठिकाणी ज्ञात आहे. श्री क्षेत्र सासवड या ठिकाणचे रहिवासी श्रद्धेय
हळूहळू हळू.
श्री राजेंद्रजी भोंगळे आज यांचा पासष्टावा अभिष्ट चिंतन सोहळा आहे, ज्याला लौकिक भाषेमध्ये आपण वाढदिवस म्हणतो. भारतीय संस्कृतीचा अर्धवट अभ्यास करणारी माणसं म्हणतात की वाढदिवस ही भारतीय परंपरा नाहीये. अशा मंडळींना या उत्सवाच्या निमित्तानं मला सांगायचंय की फक्त संस्कृतीचा आपण सखोलतेनं जर अभ्यास केला तर वाढदिवस आपला का साजरा केला जातो, तर ज्या दिवशी माणसाचा जन्म होतो, ज्या तिथीला माणूस जन्माला येतो त्या तिथीला त्याच्या हृदयाची स्पंदनं ही भगवंताशी एकरूप होतात आणि म्हणून त्याच्या त्या भगवंताच्या एकरूप होण्याच्या चिंतनामध्ये आपणही त्याला शुभेच्छांचा या ठिकाणी वर्षाव करावा आणि त्याच्या त्या ईश्वरीय चिंतनामध्ये आपणही त्याला शुभेच्छा द्याव्यात.
सगळीकडे फिरव.
याकरता प्राधान्यानं वाढदिवस म्हणजेच अभिष्ट चिंतन सोहळा. अभिष्ट शब्दाचा अर्थ आहे चांगलं आणि चिंतन शब्दाचा अर्थ आहे चिंतन करणं. अभिष्ट चिंतन हे केव्हा होतं, तर ज्या तिथीला आपला जन्म होतो ईश्वराच्या कृपेने हा अनमोल अशा पद्धतीचा नरदेह तुम्हा आम्हाला मिळाला, म्हणून भगवंताबद्दलची कृतज्ञता त्या दिवशी आपल्या धर्मसंस्कृतीनं आपल्याला व्यक्त करण्याकरता हा धर्मशास्त्राचा आदेश आहे.
सगळीकडे सगळीकडे फिरव, राऊंडने फिरव म्हणजे.
म्हणून प्रत्येक भारतीय संस्कृतीमध्ये प्राधान्यानं आपल्याकडे काय आली आपण तारखेवरती करतो, परंतु धर्मशास्त्रानं जर तुम्ही कुणाची किती शंभर वर्षापूर्वीची तुमची जन्मतारीख असू द्या, तुमची तिथी काढून देण्याचं काम मी करेन आणि इथून पुढे तुम्ही तुमचे वाढदिवस तिथीवरती साजरा करण्याचा प्रयत्न करा. आपण आपल्या व्यक्तिगत ऑब्झर्वेशन करा, ज्या तिथीला आपला जन्म होतो त्या दिवशी आपण सगळ्यात सकारात्मक वागतो, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये क्रिएट होत असते. ते का, तर ते ईश्वराशी एकरूप होण्याचा प्रयत्न आपण करत असतो, म्हणून खऱ्या अर्थानं आपल्याकडे वाढदिवस होत असतो. म्हणून आज राजेंद्र काकांचाही हा पासष्टावा या ठिकाणी वाढदिवस आहे. त्यांच्याबद्दल सगळ्यांनी त्यांच्या प्रवासाबद्दल एकूण बोललेलंच आहे. शिक्षण झाल्यानंतर एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय समाजातली माणसं वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी व्यवसाय करण्याकरता प्रवृत्त होतात, परंतु एक विजनरी पीपल ज्याला आपण म्हणतो की देशसेवेकरता मी माझं आयुष्य या ठिकाणी वाहून घेणार आहे, तर ते ध्येय मनाशी बाळगून त्यांनी एक देशसेवा या ठिकाणी केली आणि मेजरपर्यंत त्यांनी एक पदोन्नती करत मेजर या पदावरती सेवानिवृत्त केलं. काकूंनी सांगितल्याप्रमाणे अमृतसरचंही जे काही या ठिकाणी वार झालं त्याच्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी सहभाग नोंदवला आहे. जो जो रोल, जी जी सेवा देशानं त्यांना सांगितली त्या वेळेला ते तिथे उभे राहून देशसेवा करण्याचा त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. अशा या धुरंधरी व्यक्तिमत्वाला पद्मावती यात्रा कंपनीच्या आपल्या सगळ्या पर्यटकांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि शास्त्राच्या भाषेमध्ये स्त्रीर वर्चस्व आयुष्य मा आरोग्य मा विदाश्च शोभमानम मह्यते धान्यम धनम पशुम बहुपुत्र लाभम शतसंवत्सरम दीर्घम आयु शुभम भवतु कल्याणम.